नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आपल्या कोकणातील नामवंत कलाकार, लोकप्रिय शाहीर, आपल्या सर्वांचे लाडके शाहीर, शाहीर devendra ziman यांच्या राहत्या घरी. हे आहेत त्यांचे सुपुत्र पार्थ झिमन आणि आमचे बंधू अजय कवचे, सुयोग झिमन कार्यक्रमाची पूर्वतयारी करत आहेत. आणि हे आहे आमचं छोटंसं रुक्मिणी निवास, शाहीर devendra ziman, माझं तुकाराम झिमन यांचं राहतं घर. व्हिडिओ बनवण्यामागचं कारण, यावर्षीचा जो कलगीतुरा उन्नती समाज मंडळ चा जो मांड आहे, आदिमाया पार्वती शंकर पार्वतीची जी पूजा आहे ती यावर्षी आमच्या अहोभाग्याने आमच्या घरी संपन्न झाली. हे आहेत आमच्या लांजा तालुक्यातील वरिष्ठ शाहीर चंदूबुवा आगरे आणि आपले झिमनबुवा आजारी असल्यामुळे थोडासा आराम करत आहेत. आणि हे आहेत लांजा तालुक्यातील नामवंत शक्तीवाले शाहीर मोहनदादा घडशी, यांना तर ओळखतच असाल तुम्ही, चंद्रकांतदादा पालकर. पूजा संपन्न होत आहे, म्हणजे झाले आहे. हे आहेत आमचे मामा. मध्येच आमचे चंदू काका आमच्या आई पप्पांना थोडंसं मदत करताना, थोडंसं सहकार्य करताना पूजेबाबत. आम्ही खूप लहान असताना आमच्या जुन्या घरामध्येही एकेकाळी ही पूजा संपन्न झाली होती, तेव्हा काय आम्हाला बघायला मिळालं नाही. पण आमचं यावर्षी आमचं अहोभाग्य की लांजा मंडळाने आणि आमच्या बाबामुळे आम्हाला ते अनुभवायला मिळालं, बघायला मिळालं. पूजा संपन्न झाली आहे, आता थोड्याच वेळात आरती होणार आहे. हे आमचे गावातील गुरुनाथ रांबाडे आपल्या गावठी भाषेत ढोलकी चढवताना आरतीची तयारी करत आहे. आणि इथे आपले बसले आपले लाडके शाहीर ऑलराऊंडर शाहीर devendra ziman बुवा थोडंसं आरतीच्या तयारीसाठी माईकचं सेटिंग करत आहेत. आरतीची तयारी होत आहे मित्रांनो. जुना माणूस ज्यांचे पाय आमच्या घराला लागले, देवजी हरमले काका आमच्या बाबांना आरतीसाठी थोडीशी मदत करत आहेत, जुना अनुभव सांगत आहेत. आरतीला सुरुवात झाली मित्रांनो.
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा.
कृष्ण हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणीचे आता. जय जय रघुवीर समर्थ. मुगाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुक्ती जळाली, तारुण्य सिंधू मज पुकारी, शंभो मज कोण तारी. ठिकाणी म्हणजाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी ते ते सद्गुरु तुझे पाय दोन्ही.
उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सगालवावे, सत्कर्म युगे वय घालवावे, सर्वामुखी
अशा प्रकारे मांडाची पूजा संपन्न झाली आहे, पूजा झाली आहे. आता देवाकडे थोडासा गाराणा घालताना लांजातील वरिष्ठ शक्तीवाले, तुरेवाले सर्व शाहीर आपल्या गावठी भाषेत देवाकडे साकड घालताना घालतायत, गाराणं घालतायत, तुम्ही बघू शकता.
महादेवा महाराज कलगी मंडळातर्फे शिवशंकर पार्वती ठरावाप्रमाणे तुझी सेवा चाकरी केलेली आहे ती मान्य करून घे. काय कळत नकळत चूक वाक झाली असेल तर माफ कर आणि अशीच आपली सेवा वर्षानुवर्षे आनंदी आनंदात पार पाडून घे. आज बघ या ठिकाणी बाबा झिमन कुटुंबियांनी तुझी सेवा चाकरी केली आहे, त्यांच्या घरात सुख शांती समाधान दे, सर्वांना निरोगी ठेव, सर्व गोष्टी सांभाळ कर. आणि आज देवेंद्रला जी काय लंगडेपणा आलेला आहे तो कुठल्या काही अडीअडचणीमुळे असेल किंवा काही त्याच्या हातून चूकवाक झाली असेल, ती त्याच्या अंगरोगापासून असेल, ती त्याच्या अंगातली रोगराई इडापिडा जाणून जाऊन त्याला निरोगी कर, सर्व गोष्टी सांभाळ कर आणि त्यांच्या अखंड कुटुंबाच्या पाठीशी उभा राहा आणि अशीच आपली वर्षानुवर्षे सेवा या मंडळातर्फे करून घे आणि सर्व गोष्टी सांभाळ कर बाबा. शिव पार्वती महाराज की जय.
अशा प्रकारे पूजा संपन्न झाली आहे, पूजा झाली आहे, मांडाची पूजा संपन्न झाली आहे. आणि रेल्वेच्या प्रवासातून आम्ही आलो होतो, त्यामुळे भूक लागली होती खूप. तर मी सरळ गेलो मागे जिथे मंडप केलं होतं जेवणासाठी, ते आमचे पुजारी विनायक काका, आमच्या गावातील पुजारी आणि आज आचारी होते. त्यांनी काय बनवलं ते बघायला मागच्या चुलीवर पोटात एकटंच आधीच कावळे ओरडत होते. हे बघा, हे स्वर्गसुख, चुलीवरचं जेवण कोकणकरांना तर सर्वांना माहितीच आहे. या आमच्या काकी, या आमच्या वहिनी आणि ह्या आमच्या आईसाहेब. मी इथून सरळ गेलो, आपला जो कार्यक्रम चालू होत होता म्हणजे नवीन नवीन शाहीर, नवीन पास वाटप, कोणी होतकरू शाहीर यावर्षी सागरीत होणार होते, तो कार्यक्रम आता सुरू होणार होता.
सागरी स्नान वार्षिक सभा पूजन इथे संपन्न झालेलं आहे. सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे आणि सभेसाठी जी बैठक व्यवस्था आहे तिथे बसून घ्यायचं आहे.
कार्यक्रम सुरू झाला, व्यवस्थितरित्या पार पडला.
व्हिडिओ बनवण्यासाठी अजून एक कारण म्हणजे खूप जणांची इच्छा होती की झिमन बुवांच्या बद्दल म्हणजे झिमन बुवांच्या घराबद्दल अजून काय विलॉग वगैरे बनवत जा तुम्ही.
थोड्याच वेळात सभेला सुरुवात होणार आहे, तरी सर्वांनी जी बैठक व्यवस्था आहे तिथे बसून घ्यायचं आहे.
ते विशिष्ट टाईम नाही मिळत मुंबईला असल्यामुळे, पण आज योगायोगाने तो टाईम मिळाला होता आणि आमच्या पिढीला सुद्धा ते या मांडामुळे सर्व अनुभवता आलं आहे.
सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम.
तुम्ही बघू शकतात पुढे व्हिडिओमध्ये.
साऱ्या विश्वाचा आराध्य दैवत श्रीदेव गणराया, त्याचप्रमाणे या गावचे ग्रामदेवता, तसेच आज आपण कलगीतुरा उन्नती समाज मंडळ लांजा, कार्यक्षेत्र लांजा राजापूर होतो आणि आज या ठिकाणी कलगीतुरा उन्नती समाज मंडळ लांजा, कार्यक्षेत्र लांजा राजापूर रत्नागिरी या मंडळाची जनरल वार्षिक सभा आणि भीत पूजन आपण दरवर्षी घेत असतो आणि ते या ठिकाणी आपण जीवन परिवार यांच्या माध्यमातून त्यांच्या निवासस्थानी आज आपण घेतलेले आहे. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या कलगीतुरा उन्नती समाज मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांतजी जड्याळ साहेब, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष गजानन गुरव, त्याचप्रमाणे खजिनदार चंद्रकांत पालकर बुवा, त्याचप्रमाणे आपले माजी अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य मोहनजी गडशी आणि आपला कलगीतुरा उन्नती समाज मंडळ म्हणजे 1980 साली स्थापना झाली आणि त्यानंतरची जी धुरा सांभाळली आणि आज इथपर्यंत ज्याने आणलं ते आपलं कलगीतुरा उन्नती समाज मंडळाचे कणा आपले सर्वांचे लाडके भाऊ देवजी हरमले, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असणारे आपले सदस्य आत्मारामजी धुमक साहेब, त्याचप्रमाणे दिलीपजी आगरेबुवा, सदस्य आपले हैदर अली पावसकर आणि विष्णू धाडवे बुवा, त्याचप्रमाणे आपले 11वे सदस्य गजानन तटकरे आज या ठिकाणी उपस्थित नाही आहेत.
पुन्हा मला तिकडे.
या सर्वांचं त्याचप्रमाणे आपण सर्व शाहीर वर्ग, कलाकार वर्ग, कवी वर्ग सर्वांचं या ठिकाणी सचिव या नात्याने मी शब्द सुमनाने या ठिकाणी स्वागत करतो, धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि सुरुवातीला आपण प्रथेप्रमाणे श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यानंतर आपल्या पुढील कार्यक्रमाला आपली सुरुवात होते. या वर्षभरामध्ये म्हणजे गेल्या वर्षी पन्हाळ्यामध्ये आपला मांड झाला आणि सभा झाली, त्या ठिकाणी आपले सर्वांचे आदरणीय असे दत्ताजी गराटे त्या ठिकाणी उपस्थित होते, कार्यक्रमाला आपले हजर होते. त्यानंतर काही दिवसानंतर त्यांचं निधन झालं. त्याचप्रमाणे या वर्षभरामध्ये आपल्या तिन्ही तालुक्यातील शाहीर वर्ग असतील किंवा त्यांचे परिवारापैकी दुःखद ज्यांचे निधन झालेले आहे, त्याचप्रमाणे देशातील राज्यातील लहान थोर व्यक्ती असतील आणि देशाचे रक्षण करत असताना देश सीमेवर जे शहीद जवान झालेले आहेत त्यांना सुरुवातीला आपण श्रद्धांजली अर्पण करूया आणि मग पुढील कार्यक्रमाला सुरुवात करूया. मी सर्वांना विनंती करेन की आपण आपल्या जागी एक 2 मिनिटं उभं राहायचं आहे.
शांती शांती शांती.
वर्षभरामध्ये दिवंगत झाले आहेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आपण अर्पण केलेला आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा कार्यक्रम संपन्न झाला.
विनंती एक आहे की आपल्याला जी पत्र सुटलेली आहेत तर कोणी आणले असेल तर आपल्याला एक 10 पत्र लागतात कारण ऑडिटला, तर कोणी आणलेलं असेल तर त्या वहीमध्ये सही करायला त्या ठिकाणी ठेवला तर बरं होईल, कारण ती
शांततेने शिस्तीमध्ये व्यवस्थितरित्या पार पडला. लांजा मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि आमचे आईबाबा यांचे मनापासून आभार. आम्हाला हे त्यांच्यामुळे अनुभवायला मिळालं, बघायला मिळालं. काही होतकरू शाहीरसुद्धा यावर्षी सागरीत झालेत. तुम्ही बघू शकता कार्यक्रमाच्या शेवटी थोडासा फोटोशूटचा कार्यक्रम झाला आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या तुमच्या आमच्या हक्काचे चॅनल झिमन ब्रदर्स या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच प्रेम राहू द्या, प्रेम मिळू द्या. लवकरच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटू. धन्यवाद.